ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मोटरसायकलची डिवायडरला धडक लागल्याने यात एकाचा मृत्यू झाला तर पाठीमागे बसलेली तरुणी जखमी झाली. भरधाव वेगाने आलेल्या मोटरसायकलने करंजाडे येथील मेन रोड आणि सर्व्हिस रोडमधील डिवायडरला धडक दिल्याने यात चालकाचा मृत्यू झाला तर तरुणी जखमी झाली आहे. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली. रॉयल एनफिल्ड कंपनीची मोटरसायकल क्रमांक चोवीस बी एच एक्क्याऐंशी पंच्याण्णव बी वरील चालक राहुल राजवर्धन, राहणार हिंजवडी, पुणे याने त्याची मोटरसायकल ही टी पॉईंट ते पळस्पेकडे जाणाऱ्या महामार्गावरील मेन रोडवर रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने चालवली आणि करंजाडे येथील मेन रोड आणि सर्व्हिस रोडमधील डिवायडरला धडक देऊन त्यात तो जखमी झाला व त्यात त्याचा मृत्यू झाला. यावेळी मोटरसायकलच्या पाठीमागे बसलेली सिनिया संतोष कांबळे, वय सव्वीस, राहणार नाशिक ही या अपघातात जखमी झाली आहे. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.